नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यात 15 ऑगस्टपर्यंत 4% टक्के वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारच्या लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी येणाऱ्या आठवड्यात मोठी घोषणा होऊ शकते. रिपोर्टनुसार मोदी सरकार महागाई भत्ता वाढीची घोषणा 15 ऑगस्ट 25 पर्यंत करू शकते. सरकार महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा केव्हा करते हे महत्त्वाचे नाही, पण ती लागू 1 जुलैपासूनच मानली जाईल. सोबतच आठवा वेतन आयोगाच्या प्रक्रियेतही गती येण्याची अपेक्षा आहे. सातवा वेतन आयोग संपत आहे, ते म्हणजे 31 डिसेंबर 25 रोजी. सातवा वेतन आयोगाचा कालावधी 31 डिसेंबर 25 रोजी संपणार आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्याची नजर आठवा वेतन आयोगाकडे आहे. देशभरातील जवळपास 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि सुमारे 62 लाख पेन्शनर्स आठव्या वेतन आयोगाकडून चांगल्या वेतन संरचनेची अपेक्षा करत आहे. सरकारने जानेवारी 25 मध्ये आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती, परंतु अद्याप आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती झालेली नाही. यामुळे प्रक्रियेत विलंब होत आहे. परंतु आता या दिशेने गतीने पाऊल उचलले जातील असा विश्वास आहे. सरकारी नोकरीचे वेतन केवळ बेसिक वेतनापर्यंत मर्यादित नसते. यात DA म्हणजे महागाई भत्ता, HRA म्हणजे होम रेंट अलाउन्स आणि TA म्हणजे ट्रॅव्हल्स अलाउन्स असे भत्ते मिळतात. आजच्या काळात हे भत्ते एकूण वेतनाचे सुमारे 50% भाग मानले आहे. DAची समीक्षा दर 6 महिन्यांनी. महागाई भत्ता सरकार दर 6 महिन्यांनी पुनर्वलोकन करते. हे पुनर्वलोकन महागाईच्या आकडेवारीवर म्हणजे CPIवर आधारित असते. जुलै 25 ही समीक्षा झाली आहे, परंतु सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. 15 ऑगस्ट 25 पूर्वी मोठी घोषणा होऊ शकते अशी अपेक्षा आहे की महागाई भत्ता 3 ते 4 टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. धन्यवाद.